पुण्यातील बिल्डर विशाल अग्रवालच्या मुलानं अपघाताआधी पबमध्ये दारूवरती नव्वद मिनिटात अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च केल्याची माहिती पोलीस आयुक्तांनीच दिली आहे. पोलिसांनी आरोपी गाडी चालवताना मद्यधुंद होता याबाबतचे पुरावे मिळवलेले आहेत. पोलिसांनी दोन्ही पब आणि बार्सची बिलं मिळवली आहेत आणि शनिवारी रात्री दहा वाजून चाळीस मिनिटांनी आरोपी आणि त्याच्या मित्रांनी पब कोझीमध्ये अठ्ठेचाळीस हजार रुपयांचं बिल दिलेलं होतं. हे बिल आरोपीनंच भरल्याची माहिती सुद्धा पोलीस आयुक्तांनी दिली आहे. दरम्यान पोर्शे कारच्या फॅन्सी नंबरसाठी आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यानं फॅन्सी नंबरसाठी पंचेचाळीस हजार रुपये खर्च केले होते असंही उघड झालंय. मात्र याच बिल्डरला पोर्शे कारच्या नोंदणीसाठी सतराशे रुपये भरता आले नाहीत. कालच आरटीओनं दिलेल्या माहितीनुसार विना नोंदणी ही कार रस्त्यावरती आणण्यात आली होती. त्यामुळे कारच्या नंबरसाठी पंचेचाळीस हजार रुपये खर्च केले जातात. पबमध्ये दारू पिण्यासाठी अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च केले जातात. मात्र कायदेशीररित्या कारच्या नोंदणीसाठी केवळ सतराशे रुपये मात्र विशाल अग्रवालला भरता आले नाहीत. नोंदणीसाठी सतराशे रुपये न भरणाऱ्या विशाल अग्रवालनं फॅन्सी नंबरसाठी पंचेचाळीस हजार रुपये खर्च केल्याचं उघड झालंय आणि मार्चपासनं नोंदणी न करताच ही पोर्शे कार रस्त्यावरती होती. पुण्यामध्ये विशाल अग्रवालच्या अल्पवयीन पोरानं दारूवरती नव्वद मिनिटात अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च केले. पोलीस आयुक्तांनी दिलेली ही माहिती आहे. पोलिसांनी सगळी माहिती काढलेली आहे, तसंच बारची बिलं सुद्धा समोर आणलेली आहेत.
दोन्ही इस्टॅब्लिशमेंट्सचे C C T V footages भरपूर प्राप्त ऑलरेडी झालेली आहे, ज्यामध्ये ते मद्यप्राशन करताना स्पष्टपणे दिसत आहे. त्यांनी ऑनलाईन पेमेंट एका एस्टॅब्लिशमेंटला केलेले आहे, ज्या ऑनलाईन पेमेंटचे बिल पण मद्य दारूची आहे, त्यावरून पण ते स्पष्ट झालेली आहे. सांगण्याची अर्थ अशी आहे की ते व्यक्ती दारू पिला होता ही स्पष्ट आत्ता आत्ताच जे आमच्याकडे पुरावा आहे त्या अनुषंगाने ते पुरावा प्राप्त आहे आणि ब्लड रिपोर्ट ज्यावेळी येईल आपल्याला नक्कीच त्याच्या विषयावर खुलासा करण्यात.
मी स्वतः पोलीस आयुक्तांशी बोललो आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची लापरवाही किंबहुना काही कुणाला पाठीशी घालण्याची आवश्यकता नाही, घातलं जाणार नाही आणि जे जे काही नियमानुसार कायदेशीर कठोर कारवाई जी आहे यामध्ये होताना आपल्याला दिसेल आणि ती दिसते. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम पोलिसांचं आहे. त्याप्रमाणे मी आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत, निर्देश दिलेले आहेत.
तर मुख्यमंत्र्यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकत होतो. तसंच अमितेश कुमार यांनी सुद्धा हे स्पष्ट केलेलं आहे.
सगळी माहिती जी आहे ती काढण्यात आलेली आहे. तब्बल नव्वद मिनिटात अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च केले होते, मात्र या गाडीच्या नोंदणीसाठी सतराशे रुपये भरले नाहीत आणि तरी सुद्धा ही कार मात्र रस्त्यावरती होती. या कारचा स्पीड इतका भयंकर होता की त्यामध्ये कोणीही आलं असतं तरी सुद्धा ते वाचलं नसतं. दोघे जण जे आले त्यांचा अक्षरशः फरफटत नेलेलं होतं या गाडीने आणि त्यात त्या दोघांचाही मृत्यू झाला. मात्र इतकं सगळं होऊनही देण्यात आलेली शिक्षा ही अतिशय मामूली स्वरूपाची होती. एका हवालदाराकडे राहण्याची शिक्षा आणि त्याबरोबरीनं तीनशे शब्दांचा निबंध अशा स्वरूपाच्या या शिक्षेमुळे अक्षरशः संतापाची लाट ही पुण्यामध्ये सध्या उसळलेली आहे. प्रचंड राग हा सर्वसामान्य नागरिकांच्या डोक्यामध्ये सध्या आहे. नव्वद मिनिटात अठ्ठेचाळीस हजार खर्च करणारा हाच तो आहे अग्रवालचा मुलगा. आणि दुसरीकडे आपण बघतोय नोंदणीसाठी केवळ सतराशे रुपये भरलेले नव्हते, मात्र ही पोर्शे कार ही मात्र कोट्यावधींची गाडी रस्त्यावरती फिरत होती. आणि या संदर्भात ते अधिक माहिती घेणार आहोत. प्रतीक्षा पारखी आमच्या प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. प्रतीक्षा, सध्याचे अपडेट समोर येऊ लागलेले आहेत. पोलीस अगदी इत्थंभूत माहिती काढतात, कारण पोलिसांवरती खरं तर खूप आरोप झाले होते गंभीर स्वरूपाचे. काय अपडेट समोर येत आहेत आणखीन?
खरं तर पोलिसांवरच या प्रकरणाचा संपूर्ण जो काही आहे तो आपण म्हणतो की पाया जो आहे तो पोलिसांवर टिकलेला आहे. कारण की आतापर्यंत ज्या प्रकारे पोलिसांनी जो तपास केला होता या सगळ्यावरच न्यायालय जे आहे ते देखील निकाल देणार आहे. आज जेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांबरोबर जी बैठक घेतलेली आहे या बैठकीत देखील त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही आतापर्यंत काय तपास केलेला आहे, याच्या पुढे कशा प्रकारे तपास करणार आहे आणि अशी तुम्ही कोणती कंप्लेंट तुम्ही नोंदवली होती या मुलाच्या विरोधात की या मुलाला लगेच इतक्या सहजासहजी जामीन मिळू शकतो. त्याच्यामुळे संपूर्ण जो काही तपास आहे तो नीट केला जावा आणि हा मुलगा सतरा वर्ष आठ महिन्याचा आहे, त्याच्यामुळे हा अडल्टच पडला जावा आणि त्या प्रकारे या मुलाची संपूर्ण सखोल चौकशी व्हावी, त्याचं संपूर्ण बॅकग्राऊंड गेलं जावं असे आदेश गृहमंत्री महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्यानंतर आता खरं तर पोलीस यंत्रणेवर खूप मोठा दबाव आहे. एकीकडे हा दबाव असताना दुसरीकडे ही पोर्शे कार रस्त्यावर आलीच कशी, याची नोंदणी नोंदणी झाली नव्हती तरी देखील ही आली नव्हती, म्हणजेच आरटीओ ढिसाळ कारभार दिसून येतो हे देखील काल देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. एकूणच ही संपूर्ण जी प्रशासन यंत्रणा आहे या संपूर्ण यंत्रणेवर हा एकूणच दबाव आलेला आहे आणि पूर्ण हे प्रकरण काय आहे, प्रकरणाकडे आता तळागाळात जाऊन शोध घेतला जात आहे. प्रज्ञा,
नक्कीच प्रतीक्षा, मात्र या संपूर्ण प्रकरणात आता मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील यांनी सुद्धा ताशेरे ओढलेले पाहायला मिळत आहेत. तपास जो आहे तो अगदी व्यवस्थित व्हायला हवा असंही म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी न्यायिक स्वरूपामध्ये सुद्धा हा तपास होणं गरजेचं आहे असं म्हटलेलं आहे. सध्या जो तपास सुरू आहे तो दुसरीकडे वर्ग होऊ शकतो का, याबद्दल काही माहिती मिळू शकली आहे का?
नक्कीच हा तपास दुसरीकडे देखील वर्ग होऊ शकतो, कारण की ज्या प्रकारे हा मुलगा गाडी चालवतो, इतकी महागडी गाडी चालवतो आहे, त्याच्यानंतर हा मुलगा ज्या प्रकारे पब मध्ये जात आहे, याच्या वडिलांचे एवढे वर आहेत, त्याच्या आजोबांचे जे संबंध आहेत ते अंडरवर्ल्डशी असल्याचे देखील शक्यता वर्तवली जात आहे. त्याच्यामुळे या प्रकरणाला आणि सखोल नंतर या प्रकरणाला वेगळं वळण नक्कीच मिळू शकतं. प्रज्ञा,
अगदी, मात्र त्याचबरोबरीनं तुम्ही हा उल्लेख केलेला आहे की अशा पद्धतीचे कुठे संबंध आहेत हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं असणार आहे. मात्र इतकी कोट्यावधींची कार ही कुठल्या बिनदिक्कतपणे नोंदणी न करता रस्त्यावरती धावते, पुण्यामधल्या आरटीओवर सुद्धा प्रश्नचिन्ह त्यामुळे उपस्थित होते. त्यामुळे एकंदरीतच पुण्यामधल्या पोलीस यंत्रणा ज्या आहेत त्या कशा पद्धतीनं काम करतायत यावरती सुद्धा ताशेरे ओढले जात आहेत. त्यावरती काही आता वेगळ्या पद्धतीनं नियंत्रण आणलं जाऊ शकतं का आणि सध्या आरटीओ कडनं या संदर्भात आणखीन काही डिटेल्स मिळालेले आहेत का?
नक्कीच आरटीओ मधील जे आरटीओ चे अधिकारी आहेत संजीव भोर यांच्याशी आपण काल बातचीत केली आहे. त्या संदर्भात त्यांनी सांगितलं आहे की ही पोर्शे कार ही इलेक्ट्रिक कार आहे, ज्याला बेंगलोरवरून पुण्यात आणण्यात आलं होतं आणि बेंगलोरवरून त्याला टेम्पररी परमिट मिळालं होतं रस्त्यावर चालण्याचं. पुण्यात आल्यानंतर त्याचं जे परमिट आहे हे पूर्णपणे चेक केलं गेलं होतं आरटीओ अधिकाऱ्यांकडनं आणि त्याच्यानंतर जर यांना ते परमिट पाहिजे असेल तर त्यांना फक्त सतराशे रुपये भरायचे होते, कारण इलेक्ट्रिक कारला कुठल्याही प्रकारचा कर नाहीये. परंतु सतराशे रुपये देखील यांनी भरलेले नाहीयेत अगरवाल यांनी, आणि ती कार बेजबाबदारपणे मुलाला चालवायला दिली, ती रस्त्यावर उतरवली आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकार झालेला आहे. परंतु अशा अनेक गाड्या आहेत ज्या विनापरवाना रस्त्यावर धावत आहेत, ज्याच्याकडे आरटीओचं लक्ष नाहीये, ही कुठेतरी बाब समोर येत आहे. एकीकडे हेल्मेट सक्ती किंवा गाड्यांवर नंबर प्लेट वेगवेगळ्या दादा मामा काका अशा प्रकारची असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाते, मात्र परवाना नसताना जर या गाड्या चालवल्या जात आहे तर याच्यावर आरटीओ का नाही काम करत आहे याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मात्र या सगळ्या घटनेनंतर आरटीओ यंत्रणा देखील जागी झालेली आहे आणि आम्ही अशा गाड्या शोधून काढू आणि त्याच्यावर कारवाई करू, अल्पवयीन मुलं जी गाडी चालवत आहे त्यांच्या पालकांना आम्ही नोटिसा बजावू असं देखील अधिकाऱ्यांकडनं आता सांग सांगण्यात येत आहे. प्रज्ञा.
नक्कीच प्रतीक्षा, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी आणि वेळोवेळी तुमच्याकडनं या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आम्ही घेत राहणारच आहोत.